हा व्हिडिओ त्या सगळ्या आईंसाठी ज्यांचं मन आज थकलं आहे. दोन छोटे मुलं असताना होत असलेली चिडचिड, आईच्या मनातलं सत्य. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्याशी खूप मनापासून एक विषय बोलणार आहे. तो विषय म्हणजे दोन छोटे मुलं असताना होत असलेली चिडचिड. आई असणं म्हणजे खूप प्रेम, पण आई असणं म्हणजे थकवा, चिडचिड आणि अपराधी भावनासुद्धा. सकाळी डोळे उघडत नाही तोच एक मूल रडतं, दुसरं हट्ट करतं. एकाला दूध हवं, दुसऱ्याला फोन. आणि आईचं मन म्हणतं, मला पाच मिनिटं शांत बसायचं आहे. पण ती पाच मिनिटं कुठंच मिळत नाहीत. चिडचिड का होते? चिडचिड म्हणजे वाईट आई असणं नाही. चिडचिड म्हणजे झोप पूर्ण न होणे, स्वतःला वेळ न मिळणे, सतत आई आई ऐकणं आणि सगळं एकटीने सांभाळणं. आपण मशीन नाही आहोत, आपण माणूस आहोत. कधी रागात आपण ओरडतो आणि लगेच मनात येतं, मी वाईट आई आहे का? नाही. तुम्ही वाईट आई नाही, तुम्ही थकलेली आई आहात. थोडी मदत करणाऱ्या टिप्स. परफेक्ट आई बन परफेक्ट आई बनायचा हट्ट सोडा. घर अस्तव्यस्त राहू दे, आज स्वयंपाक साधा असू दे. टीप नंबर दोन, मुलांना छोट्या गोष्टींमध्ये गुंतवा. दोघांना एकत्र खेळ द्या, भांडण कमी होईल. टीप नंबर तीन, स्वतःसाठी दहा मिनिटं ठरवा. चहा किंवा शांतपणे किंवा फक्त खिडकीतून बाहेर पहा. टीप नंबर चार, राग आला तर थांबा. एक खोल श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, हेही दिवस जातील. टीप नंबर पाच, मदत मागायला लाजू नका. नवरा, आई, सासू कोणीही. आईला सगळं एकटीने पा करायची गरज नाही. स्वतःला दोष देणं थांबवा. चिडचिड होते म्हणजे तुम्ही वाईट आई नाही, फक्त तुम्ही थकलेली आई आहात. एकच वेळ सगळं करायचं हट्ट सोडा. घर, मुलं, स्वयंपाक, फोन सगळं परफेक्ट एकाच वेळी शक्य नसतं. मुलांना एकत्र गुंतवा. दोघांसाठी एकच खेळ, एकच गाणं, एकच गोष्ट. भांडण कमी होतं. आईला पाच मिनिटं सांगा. मुलांना सांगा, आई थोड्या वेळात येते. हळूहळू त्यांनाही सवय लागते. ओरडण्याआधी श्वास घ्या. राग आला की तीन खोल श्वास घ्या आणि मग बोला. तुम्हाला तुलना करणं बंद करा. दुसरी आई काय करते हे पाहून स्वतःला त्रास देऊ नका. मदत स्वीकारा. कोणी मदत देत असेल तर नको म्हणू नका. आईला ब्रेक हवा असतो. स्वतःसाठी छोटी खुशी ठेवा. चहा, गाणं, देवाजवळ बसणं किंवा शांत बसणं. रोज काहीतरी ठरवा.
रात्री स्वतःला शाबासकी द्या. आज दिवसभर जे केलं ते पुरेसं होतं, हे स्वतःला सांगा. हे दिवस कायमचे नाहीत. आजचा थकवा, आजची चिडचिड हे सगळं तात्पुरतं आहे. आई असणं सोपं नाही, पण तुम्ही एकटी नाहीत. शेवटचं, मनापासून. आज तुमचं मन थकलं असेल तर हे लक्षात ठेवा. तुमची चिडचिड तुमचं अपयश नाही, ती तुमच्या थकव्याची हाक आहे. स्वतःला जपा, कारण आनंदी आई आनंदी मूल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवट कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमची सगळ्यात मोठी अडचण कोणती आहे?